आज मी तुमच्यासोबत माझी यूट्यूबची जर्नी, माझं आणि देवी आईचं खरंच काय नातं आहे का आणि या दिवसापर्यंत पोहोचण्यासाठी मला किती दिवस लागले आणि माझं पेमेंट जमा होण्यासाठी मला म्हणजे बँकेपर्यंत येण्यापर्यंतचा माझा प्रवास, मला काही प्रॉब्लेम आला का आणि ते सगळं कसं होतं आणि विदाऊट adsense पिनने माझं पेमेंट कसं काय आलं, मला पिनची गरज लागली का नाही लागली आणि का नाही लागली आणि कोणी मदत केली, म्हणजे मला कोणी सपोर्ट केला इथपर्यंत येण्यासाठी आणि मला कोणी मार्गदर्शन केलं, म्हणजे ज्या माझ्या आता नवीन मैत्रिणी झालेल्या आहेत त्यांच्याबद्दल पण मी थोडंसं बोलू इच्छिते. म्हणजे तेजू शिंदेची यूट्यूबची माहिती देते ती आणि पूनम राऊत, त्या दोघींचा पण चॅनल आहे, तर त्यांच्याबद्दल थोडंसं मी बोलणार आहे. तर ते म्हणजे त्यांनी मला काय मार्गदर्शन केलं ते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी का नाराज आहे का, म्हणजे मी खुश आहे, माझं जेवढं पेमेंट आलं त्याच्यात मी खुश आहे, पण एक मला थोडासा कन्फ्यूज आहे मी की माझा आर पी एम इतकं लो आहे आणि किती व्ह्यूजला मला एक डॉलर मिळाला, तर त्याबद्दल मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. कारण जर त्या तुम्हाला जर काही त्याच्या आयडिया असेल, तुम्हाला जर काही माहीत असेल तर मलाही नक्की सांगा. तर म्हणून आणि किती व्ह्यूजला मला एक डॉलर मिळाला आणि मग माझं एवढं सगळं पेमेंट किती झालं किंवा काय झालं, तर ती जर्नी किंवा तो अनुभव माझा तो एक मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. आणि सगळ्यात शेवट म्हणजे माझा किती पगार आला, माझं किती पेमेंट झालं, तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे एक ना एक दिवस कधीतरी, आज नाही पण पुढे कधीतरी तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल, तर म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेल वरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक काय आहे तो आणि मी एवढी का खुश आहे ते. पण त्या अगोदर सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम याच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. हा, आता माझी मेहनत पण आहेच खरं तर, पण तुम्हाला गंमत सांगू का, खरं तर मला असं वाटतंय की आज ते खरंच म्हणजे मलाही कन्फर्म झालं की खरंच देवी आईचं आणि माझं खरंच काहीतरी नातं नक्कीच आहे. कारण माझ्या लाईफमधल्या सगळ्या चांगल्या गोष्टी माझ्या देवी आईच्याच म्हणजे त्याच काळामध्ये झाल्यात असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे माझा जन्म असेल, दिवाळीमधल्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच आहे, माझा जॉब असेल की ज्या जॉबसाठी मी इतकी मेहनत केली, चार वर्ष मी एवढं स्ट्रगल केलं की तुम्ही तर ते बघितलेच असेल माझी स्टोरी. तर त्या चार वर्षातील नऊ भरतीमध्ये जे मला यश मिळालं नव्हतं तर ते मला नवरात्रीमध्येच त्यावेळेस दोन हजार अकराच्या भरतीला झालं आणि मला जॉब लागला. आणि म्हणजे तो काळही नवरात्रीचाच होता. आणि त्याच्यानंतर अशा खूप गोष्टी आहेत ज्या देवी आईच्याच काळातल्या माझ्या बाबतीत झालेल्या आहेत आणि त्यातलीच ही एक गोष्ट म्हणजे याचं स्वप्न खरं तर सगळे युट्यूबर्स बघत असतात, क्रिएटर्स बघत असतात की हा दिवस आपल्याही लाईफमध्ये यावा. कोणाला कमी वेळ लागतो, कोणाला खूप जास्त वेळ लागतो. तर आज मी थोडं माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ किती मोठा होईल मला माहिती नाहीये, कारण मी बोलत राहील तसं तर माझ्याकडे बोलायला खूप आहे खरं तर, पण मी थोडंफार तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि निळा कलर आहे आणि आज मी हीच साडी घातली आहे. म्हणजे हीच साडी ती जी मी गौरी ड्रापिंगचे व्हिडिओ केले होते आणि त्या व्हिडिओनी किंवा याच साडीनं माझ्या माझ्या आयुष्यात हा दिवस आणला. खूप लवकर आणला, आला असताच पण खूप लवकर आणला. आणि त्या व्हिडिओला जवळपास पाच लाखांपर्यंत, पाच लाख नाही पण त्याच्या आसपासपर्यंत व्ह्यूज गेले आणि माझा इतका खूप छान तो व्हिडिओ चालला आणि त्याच्यानंतरचे सगळेच माझे व्हिडिओ खूप जास्त चालले आणि एक वर्षाच्या आतच माझा चॅनल मॉनिटाईजही झाला आणि माझे शंभर डॉलरही कंप्लीट झाले, त्यापेक्षा जास्त झाले आणि माझं पहिलं पेमेंटही आलं आणि तेही नवरात्रीतच आलं. त्याच्यामुळेच मी म्हटलं माझं आणि देवी आईचं खरंच काहीतरी नातं असेल की माझ्या लाईफमधल्या, आणि म्हणूनच देवी आईचा शृंगार असतो तो सजवायला मला खरंच खूप आवडतो. तुम्ही तर ते व्हिडिओ सगळे बघताच, तर मला खूप आवडतो आणि तुम्ही सगळेही त्याला खूप खूप प्रेम देता, तर त्यासाठी मी तुमचा धन्यवाद केलं. तर मी आता तुम्हाला सांगते की म्हणजे ही जर्नी माझ्यासाठी सोपी होती का अवघड होती. खरं तर कोणालाही आयतं किंवा न कष्ट घेता लाईफमध्ये कधीच काही मिळत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. आज मी ही बघते की युट्यूबवरती माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी, माझ्या म्हणजे माझे दादा लोक वगैरे सगळे सगळे लोक जेवढे चॅनल ज्यांचे आहेत तर ते किती मेहनत घेतात, किती कष्ट घेतात, कोण सोडून जातं, कोण म्हणजे मेहनत करून पण त्यांना काहीच फळ मिळत नाही. तर याला जरी लक असू शकतं, कारण खूप सगळेच मेहनत करतात आणि या या दिवसांपर्यंत येण्याची अपेक्षा सगळ्यांचीच असते पण ती पूर्ण होत नाही. पण मला असं वाटतं का त्याच्यासोबत जिद्दही पाहिजे आणि ती माझ्यात कुठून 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 अशी भरलेली आहे हे मला माहिती आहे. कारण माझ्या लाईफमध्ये मी जी पण गोष्ट ठरवते ना तर ती मी शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करते म्हणायला हरकत नाही किंवा करतेच करते. जे माझ्या जवळ आहेत, जे माझ्या रिलेशनमध्ये आहेत, ज्यांनी मला पहिल्यापासून बघितलंय आणि आजही बघतायत, तर तेही व्हिडिओ आजही बघतील, तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे का मी किती जिद्दी आहे. मी जर एखादी गोष्ट ठरवली तर त्याचा शेवट मी करतेच आणि हा कॉन्फिडन्स मला होताच की मी याच्यामध्ये सुद्धा सक्सेस होणारच आहे. पण किती वेळ लागेल हे मला माहिती नव्हतं. पण जेवढे मला बघतात त्यांना गॅरंटी होती आणि त्या माझ्या मैत्रिणी बोलल्या सुद्धा होत्या की एका वर्षापर्यंत तुझं होईल, तर तसंच झालं. आता त्याला लक पण असू शकतो, माझी मेहनत पण खूप आहे, पण खरं सांगते तुम्हाला ही पण जर्नी माझ्यासाठी खरंच तेवढी सोपी अं, कोणासाठीच नसते म्हणायला हरकत नाही किंवा माझ्यासाठीही नव्हती. कारण एखादी गृहिणी असेल किंवा जॉब करणारी स्त्री असेल, कुणीही असेल तरी तिच्यासाठी तिचा छंद जपणं, त्याच्यासाठी तिला वेगळा वेळ कधीच मिळत नसतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तिला तिच्या कामातून सगळ्या गोष्टीतून वेळ काढावा लागतो. तसाच मी वेळ काढून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. माझं लहान बाळ सांभाळून मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आता जेमतेम फक्त दीड वर्षाचं माझं बाळ आहे आणि लहान बाळ असताना ह्या सगळ्या गोष्टी करणं अजून जास्त कठीण असतं असं मला वाटतं, जे मी माझ्या अनुभवातून घेतेय. कारण आपण आपलं जागरण असतं, दिवसभराची कामं असतात, घरचं सगळं असतं, जॉब असतो आणि घरात खूप काही कामं असतात. जरी ते सांगायला सोपं वाटत असेल तरी सुद्धा खूप जास्त कामं असतात घरामध्ये आणि त्या बाळाच्या मागं दिवस रात्र मागे मागे करावं लागतं, रात्रीचं जागरण. आणि या सगळ्या गोष्टीतून मी जेव्हा माझे व्हिडिओ करत होती तेव्हा, आणि कसं होतं, आवड आहे मला म्हणून मी सवड काढत होती, तर त्याच्यामुळे पण त्याचा त्रास तुम्हाला शरीरावरती माझ्या तर सगळ्यांना दिसतोच आहे. मला सगळे बोलतात किती बारीक झालीयेस, किती वीक झालीयेस, डोळे किती आत खोल गेलेत आणि सगळ्या गोष्टींवरती परिणाम होतो, कारण आपल्याला झोप मिळत नाही, दिवसभराचा आराम मिळत नाही. आणि तुम्हाला सांगते, मला कधीच आठवत नाही का मला दिवसाची कधी झोप मिळाली. शाळा, कॉलेज, त्याच्यानंतर घरची परिस्थिती, त्याच्यासाठीचं स्ट्रगल आणि मग जॉब आणि मग त्याच्यानंतर तर नाहीच नाही, कधीच नाही. आणि आता तर काही शक्यच नाही. आणि मला झोप तशी लागतही नाही दिवसाची, आणि रात्रीच्या आता बाळामुळे झोपही मिळत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे परिणाम होतो. आणि खरंच कधी कधी खूप कंटाळा येतो का नको जाऊ दे, नाही व्हिडिओ करायचा, खूप कंटाळा आलाय, थकल्यासारखं झालंय, खूप डोकं जड झालंय, डोकं दुखतंय. पण मग नंतर असं वाटतं का नाही एवढे दिवस झाले आपला व्हिडिओ यायला पाहिजे, तर आता हा पुढे सण आहे, त्याच्या अगोदर आपल्याला एवढे एवढे व्हिडिओ शेअर करायला पाहिजेत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचं असतंच. तर त्याच्यामुळे पण आणि या सगळ्यातून आणि नुसतंच व्हिडिओ करणं नाही, युट्यूब चालवणं सुद्धा खायची गोष्ट अजिबातच नाहीये. त्याला एडिटिंग आलं, थंबनेल आलं, डिस्क्रिप्शन आलं, टायटल आलं, खूप साऱ्या गोष्टी असतात आणि ते एडिटिंगमध्ये तीन ते चार तास असेही जातात आणि आपल्याला बाकीच्या कामातून वेळ नसतो. अक्षरशः मी तुम्हाला सांगते, मी रात्रीचे व्हिडिओ शूट केलेले आहेत. रात्रीचं म्हणजे एडिटिंग आणि थंबनेल वगैरे रात्रीचं कोण बनवत असेल माहीत असेल, पण रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मी व्हिडिओ केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जसा वेळ मिळेल तसं घ्यायचं, ठेवायचा मोबाईल, घ्यायचं, ठेवायचा मोबाईल. बाळ रडायला लागलं म्हणजे व्हिडिओ शूट करता करता मी ते काम तसंच्या तसं ठेवून मी बाळाला घेतलेलं आहे किंवा म्हणजे थोडं केलं त्याला घेतलं, थोडं केलं त्याला घेतलं, या पद्धतीनं मी ते सगळे व्हिडिओ. आणि तेही करताना म्हणजे झोपला जरी असेल तरी सुद्धा टेन्शन असतं की उठायच्या अगोदर मला करू दे, त्याच्यामुळे ते करताना सुद्धा घाईघाईमध्ये करायचं. या सगळ्या गोष्टीतून खूप असं त्रास खूप होतो आणि त्याच्यातून पण त्याच्यानंतर मला तुमचं खरंच प्रेम मिळालं आणि तुमचंही प्रेम आहे आणि माझा सपोर्ट म्हणाल तर माझ्या घरच्यांनी, खास करून माझ्या मिस्टरांनी याच्यामध्ये मला खूप जास्त मदत केली आहे. म्हणजे जेवढी मेहनत माझी आहे तर तेवढीच त्यांची पण आहे असं मी म्हणेल. कारण जरी सगळ्या गोष्टी कर करत असले तरी जो सपोर्ट असतो, जे आपलं बाकीचं काम आहे, आता ठीक आहे जॉईंट फॅमिलीमध्ये नाहीये त्याच्यामुळे तो एक आपल्याला प्लस पॉईंट असतो की एखादं काम मागं पुढं केलं तरी सुद्धा चालतं. तसंच जॉईंट फॅमिलीमध्ये ते वेळच्या वेळी झालं पाहिजे असं असतं. तर त्या पद्धतीनं मला माझ्या मिस्टरांचा खरंच खूप सपोर्ट मिळाला आणि त्याच्यामुळे मी आज हे करू शकले असं मला वाटतंय. नाहीतर त्यांची इच्छा नसती किंवा त्यांनी करून दिलं नसतं, समजून घेतलं नसतं, त्यांनी मदत केली नसती तर हे मला कधीच पॉसिबल झालं नसतं, किमान किमान या स्टेजला तरी. तर त्याच्यामुळे मी त्यांचं पण धन्यवाद करेल खरं तर, कारण त्यांच्या सपोर्टमुळेच आज हे झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला हे सांगते की माझी यूट्यूबची जर्नी किती दिवसात माझं हे सगळं कंप्लीट झालं. तर मला वाटतंय मला अजून एक वर्ष सुद्धा झालेलं नाहीये आणि मला पेमेंट आलेलं आहे, कारण मी लास्ट इयरला गणपती सीझन झाल्यानंतर नवरात्री चालू व्हायच्या अगोदर, जस्ट अगोदर मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केला होता. पण यावर्षी गणपती झाली किंवा नवरात्री झालं जरा अगोदर आल्यात, म्हणजे दहा ते अकरा महिने झाले असतील मला वाटते. तर अजून एक वर्ष पण व्हायचं आहे. तर त्या पद्धतीनं आणि माझे म्हणजे मला हे माहिती आहे की, कारण मला दोन तीन मैत्रिणी बोलल्या सुद्धा का शंभर डॉलर होईपर्यंत खूप जास्त सगळ्यांना वाट बघावी लागते, शंभर डॉलर कोणाकोणाचे लवकर होत नाहीत आणि खूप जास्त खूप जास्त म्हणजे खूप जास्त मेहनत लागते त्यामागे. पण मला ते खरं तर त्याचा मला अनुभव नाहीये, कारण माझे जे गौरी ड्रापिंगचे, साडी ड्रापिंगचे गौरीच्या सीझन मधले जे चालले माझे व्हिडिओ, भरपूर अशा व्ह्यूज आल्या, त्याच्यामुळे माझे शंभर डॉलर कसे कंप्लीट झाले तर मला त्याचा पत्ता सुद्धा लागला नाही खरं सांगायचं तर.
एकदम पटकन असे होऊन गेले. पण त्याच्यानंतर काय झालं का झालं म्हणजे दीडशे डॉलर क्रॉस झाले नंतर मला थोडंसं असं जाणवायला लागलं की हे काय म्हणजे एवढे व्ह्यूज तर येत आहेत भरपूर अशा आणि मग माझे डॉलर का वाढत नाहीयेत, फक्त पाच पाचनच डॉलर वाढत होते आणि डॉलर वाढत नाहीयेत जास्त, आता दोनशे क्रॉस करायला पाहिजे होते अजून तर झाले नाही वगैरे असं दिसत होतं, वाटत होतं. पण कोणाला विचारणार, आपल्याला तर काहीच माहिती नाही. मी युट्यूबवरती पण भरपूर असं सर्च केलं पण मला त्याबद्दल काहीच माहिती मिळाली नाही की का असं होतंय वगैरे असं. पण खूप सर्च केलं पण म्हटलं आता युट्यूबची काय पॉलिसी असेल माहिती नाही मला, त्याच्याबद्दल मग आपण काय बोलायचं असं. त्याच्यामुळे मी थोडीशी नाराज पण आहे यासाठी की माझे भरपूर असे व्ह्यूज असून पण आता त्याचं काय म्हणजे काय त्यांचे नियम आहेत, काय पॉलिसी आहे हे युट्यूबलाच माहिती आहे. त्याच्याबद्दल मी जास्त काय बोलू असं वाटतंय मला, कारण माहिती नाही तर आपण काय बोलणार. पण मला एवढं माहिती आहे की जे बाकीचे लोक व्हिडिओ करतात, जे टेक चॅनलवाले आहेत वगैरे, तर ते सांगतात की अडीच हजार कोणाला तीन हजार व्ह्यूजला एक डॉलर वगैरे मिळतो, तर त्या पद्धतीनं आहे, म्हणजे कॅटेगरी वाईज आहे हे मला माहिती आहे. पण माझ्या बाबतीत मला हा अनुभव आला आहे की माझा आरपीएम खूप जास्त लो आहे आणि असेच माझ्यासारखे पण बरेच लोक असतील किंवा आहेत असं मला वाटतंय की ज्यांचा आरपीएम खूप लो आहे असा. आरपीएम म्हणजे ज्याच्यावरून आपल्याला एक हजार व्ह्यूजला किती डॉलर मिळेल त्या पद्धतीनं. तर मग मला माझ्या व्ह्यूजनुसार जर कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर मला वाटतंय मला सात हजार व्ह्यूजला मला एक डॉलर मिळालेला आहे. <coughs> त्याच्यामुळे मी थोडी नाराज आहे की, आणि माझे व्हिडिओ पण बऱ्यापैकी म्हणजे मोठेच आहेत असे, आणि त्याच्यामुळे आपल्याला ऍडचे पैसे मिळतात, व्ह्यूजचे मिळत नाहीत पण ऍडचे मिळतात. तर त्यानुसार माझा व्हिडिओ पण लेंथ व्हिडिओची पण मोठी आहे. मग कशावरून हे ठरवलं गेलंय किंवा काय आता हे युट्यूब त्यांनाच माहिती आहे, त्यांच्या पॉलिसीमध्ये कशा पद्धतीनं हे माझं सगळं बसवलं गेलं आहे ते मला माहिती नाही. त्याच्यामुळे मी थोडीशी नाराज आहे की मला जेवढे डॉलर माझे व्हायला पाहिजे होते तर तेवढे झालेले नाहीयेत असं मला वाटतंय. पण आता जर त्यांच्या पॉलिसीमध्ये ते जर योग्य असेल तर मला माहिती नाहीये, कारण मला त्याबद्दल जास्त काही माहिती नाही. जर तुम्हाला खरंच माहित असेल की याचं कारण काय आहे किंवा आरपीएम लो का होतो किंवा का झालाय किंवा काय आहे ती पॉलिसी, जर तुम्हाला माहित असेल, तुमच्याही बाबतीत असं झालं असेल तर मला नक्कीच सांगा. आणि जर ते नियमात असेल तर मग काहीच हरकत नाहीये. पण जर मग सात हजार म्हटल्यानंतर जरा खूप <laughs> जास्तच वाटतंय खरं तर, त्याच्यामुळे म्हटलं. बाकी मी खुश आहे की जे पण काय आहे त्या बाबतीत मी खुश आहे, त्याच्याबद्दल वाद अजिबातच नाहीये. कारण मी जॉब करते, मला तिकडे चांगला पगार आहे आणि पण आपला करोड रुपये जरी असले तरी याच्यातला थोडा असो किंवा जास्त असो, पण हा आनंद खरंच खूप मोठा असतो. कारण मला माहिती आहे, म्हणजे मला असं वाटतंय की जे चॅनल मी आता त्यांना सांगते की जे चॅनल सोडायचा विषय काढतात किंवा नाही माझं काही होत नाही, माझे व्ह्यूज नाही आहेत आणि मी सोडून देते, असा जर तुम्ही विचार करत असाल तर मला हा तुम्हाला एक मुद्दा सांगायचा आहे की मी माझ्यावरून तुम्हाला सांगते की मी ज्यांना बघितलंय जे आज सक्सेस आहेत तर त्यांनी तीन तीन वर्ष, मी नेहमीच सांगत असते, तीन तीन वर्ष खूप जास्त स्ट्रगल केलंय. त्यांचे अडीचशे तीनशे व्हिडिओ होईपर्यंत त्यांचं अजिबात कशात काहीच नव्हतं. आणि त्यामुळे मग मला असं वाटतंय की एका एक अजून एक वर्ष पण झालं नाही तर मला एवढे छान व्ह्यूज आले, माझे चॅनल एवढा लवकर मॉनिटाईज पण झाला, मला एवढ्या लवकर पेमेंटही आलं. कितीही येऊ दे, जास्त येऊ दे किंवा कमी येऊ दे, पण पेमेंट आलं आणि एवढ्या छान व्ह्यूज की त्यावेळेस एका वर्षामध्ये त्यांचा जेव्हा चॅनल होता तेव्हा त्यांनाही एवढ्या व्ह्यूज नव्हत्या असं मला वाटतं, जेवढे की माझे आहेत. मग जर या सगळ्या गोष्टी करून मी जर करू शकते तर तुम्हीही करू शकता. तर त्याच्यामुळे तुम्ही अजिबात हार मानू नका आणि सोडून जायचा विचार करू नका. मेहनत करताय अशीच करा, एक ना एक दिवस तरी ते फळ त्याचं आपल्याला मिळतच. त्यामुळे मी म्हटलं का जिद्द <coughs> महत्वाची आहे, जिद्द असणं महत्वाचं आहे. आणि तुम्हाला सांगते आता हे पेमेंट माझं म्हणजे खूप दिवस आम्ही वाट बघत होतो की काय झालं, कारण माझे हे जे डॉलर आहेत खूप दिवसांपासून, कारण मला चांगले व्ह्यूज होते त्याच्यामुळे खूप दिवसांपासून माझे डॉलर्स म्हणजे जमा होते वायटी मध्ये किंवा नंतर मग ऍडसन मध्ये ते जमा झाले होते, खूप दिवस तसेच होते, पण माझी प्रोसेस बाकी होती. आणि त्याच्यानंतर असं झालं की मला म्हणजे आता आपण सर्च वगैरे करतोच ना, आणि मग त्या ऍडसन्सचा तो सहा आकड्यांचा जो कोड येतो किंवा जे घरी ऍडसन्सचं लेटर येतं, असा लिफाफा येतो, तर तो लिफाफा यायचा होता आणि त्याच्यासाठी एक महिना जातो हे माहित होतं. आणि मग त्याच्यानंतर बाकीचे जसं जसं मेल येत राहिले तसं तसे आम्ही प्रोसेस करत राहिलो आणि जे माहित नव्हतं ते थोडंसं सर्च वगैरे केलं आणि मग त्या पद्धतीनं केलं सगळं एकदम ओके, एकदम पद्धतशीर असं व्यवस्थित, कुठेही मला अजिबात अडचण आलेली नाहीये पेमेंट बँकेत किंवा अकाउंटला जमा होईपर्यंत, हे मी तुम्हाला सांगते मला कुठेही अडचण आलेली नाहीये. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं होतं तेही केलं. ते केल्यानंतर आता मला एक महिना झाला बरोबर आणि एकवीस ते पंचवीस किंवा अठ्ठावीस या दरम्यानमध्ये आपल्याला जे ऍडसन्सचं पेमेंट असतं ते बँकेत आपल्या जमा होतं. तर मग म्हटलं आता एक महिन्यामध्ये आपल्याला तो लिफाफा आहे ऍडसन्सचा, तर तो आपल्या घरी पोस्टाने वगैरे असा येतो हे मला माहिती होतं. आणि आता म्हटलं एक महिना झाला अजून येत नाही, अजून येत नाही. तर मग माझी एक मैत्रीण आहे ज्यांचा टेक चॅनल पण आहे, तर मी त्या ताईंना कॉल केला आणि त्यांना विचारलं, तर त्यांनी पण मला वेळोवेळी मार्गदर्शन केलंय. त्या पण खूप छान माहिती देतात आणि त्यांच्याकडून पण मला खूप छान माहिती नेहमीच मिळाली आहे. खूप जास्त त्यांनी मला सपोर्ट पण केलाय. आणि अशाच माझ्या युट्यूबच्या दोन मैत्रिणी आहेत खरं तर, त्या मनापासून खरं मी त्यांचे पण धन्यवाद करते की त्या वेळोवेळी मला धीर देतात. प्रत्येक गोष्ट मला काही अडचण आली तरी पण मी त्यांना फोन करते, आमचं बोलणं होतं आणि खूप छान असं धीर येतो मनाला. तर तेही तर त्यांनी पण मला छान असं सजेस्ट केलं होतं की अठ्ठावीस पर्यंत वाट बघूया वगैरे असं तसं. आणि तो ऍडसन्सचा आलाच नाही तो कोड वगैरे असं. पण मग थोडंफार व्हिडिओ सर्च करून पण एक म्हणजे जे पर्सोना आहे की त्या थ्रू आता ऍडसन्सचा पिन येत नाही, तर ते पण आता नवीन निघालेलं आहे. तर इथून पुढे जर तुम्हाला सांगते, जर तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला आणि तुमचं सगळं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं तर त्याच्यानंतर तुम्ही ऍडसन्सच्या पिनची वाट बघू नका, कारण तो पिन काय आपल्या घरी आता येत नाही. कारण मला वाटतं आता युट्यूबच्या पॉलिसीमध्ये ते बंद केलेलं आहे. त्यामुळं तुमचं एकदा आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं म्हणजे फेस थ्रू ऑनलाईन होतं ते, तर ते झालं की त्याच्यानंतर तुमचं जी बँकेची प्रोसेस आहे तर ती केल्यानंतर आपल्या डायरेक्ट बँकेमध्ये पैसे जमा होऊन जातात आणि आपल्याला बँकेत जाऊन पण चेक करायची गरज पडत नाही. आपल्याला घरीच मोबाईलवरती आपल्याला समजतं की आपल्या अकाउंटला पेमेंट जमा झालेला आहे. फक्त एक काळजी घ्या की तुम्ही जेव्हा ती बँकची डिटेल भराल, बँकची इन्फॉर्मेशन भराल तर ती खूप महत्वाची आहे. तुम्ही परत परत चेक करून तेव्हाच ती डिटेल पूर्ण भरा, का तुमचंच नाव व्यवस्थित यायला पाहिजे. ज्या अकाउंटवरती तुम्हाला पेमेंट यायचं आणायचं आहे किंवा तुमचं नाव व्यवस्थित टाका. सगळ्यात महत्वाचं आहे की I F C code असतो ज्या बँकेचा, आणि एस बी आय मध्ये तर अजिबात चुकून सुद्धा ते अकाउंट तुम्ही करू नका युट्यूबचं, कारण एस बी आय वाले अजिबात सपोर्ट करत नाहीत आणि त्यांना काय त्यातलं काही माहिती नसतं. आम्हाला चांगला अनुभव आहे त्यांचा म्हणून सांगते, शक्यतो तुम्ही प्रायव्हेट बँकच चूज करा. आणि मग मी एच डी एफ सी मध्ये केलेलं आहे आणि आता माझ्या मिस्टरांचा मित्रच आहे खूप जवळचा, तर त्याच्या त्यांना I F C code आणि स्विफ्ट कोड खूप महत्वाचा आहे, तर तो एकदम व्यवस्थित पाहिजे, बरोबर पाहिजे आणि तो तुम्ही एकदम व्यवस्थित चेक करून घ्या. दोन वेळा तीन वेळा चेक करा, ती माहिती व्यवस्थितच भरा आणि त्याच्यानंतरच तुम्ही ते फायनल करा. मला तर कुठेही प्रॉब्लेम आलेला नाही. तर ती बँक आम्ही बँकची माहिती व्यवस्थित भरली होती. आम्ही बँकवाला म्हणजे त्या मित्राला पण त्यांच्या सांगून ठेवलेलं होतं की कसं काय होतंय, तर तसं समजलं तर कॉल करावं किंवा पोस्टामध्ये जे आपल्या एरियामधले पोस्टमन असतात तर त्यांनाही सांगून ठेवलं होतं की जर तुमच्याकडे आमचा नावचा काही लिफाफा वगैरे आला असेल तर तो आम्हाला द्या, कारण आम्ही त्या बाबतीत कन्फ्यूज होतो की आम्हाला तो कोड येणार की नाही येणार, कारण ते खूप कन्फ्युजन होतं, कारण ती अपडेट युट्यूबची आत्ता नवीनच आहे. जर दोन ऑप्शन होते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आला. पण मलाच माहिती नाही की आम्ही जी माहिती त्याच्यामध्ये भरली तर ती कशाच्या थ्रू भरली होती, ते थोडंसं मला कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळे म्हटलं आपण वाट बघूया. आणि खरंच माझी खूप इच्छा होती का या नवरात्रीमध्येच माझं हे पेमेंट मला यावं आणि या नवरात्रीमध्येच मला हा तुमच्यासोबत व्हिडिओ करायचा होता, अशी माझी मनापासून खूप इच्छा होती. आणि खरंच देवी आईनं तीही माझी इच्छा पूर्ण केली. पण मला ह्या नवरात्रीमध्ये यावर्षी खूप वाईट वाटतंय खरं, मला काहीच करता येत नाही कारण आम्हाला सुतक आहे, त्याच्यामुळे मला आज देवाजवळही जाता आलं नाही किंवा काही नाही. पण ठीक आहे, जेव्हा सुतक संपेल त्याच्यानंतर मला जे काय आहे ते मी करेलच. तर ती माहिती व्यवस्थित तुम्ही भरा आणि त्याच्यानंतर तुमचंही पेमेंट व्यवस्थित जमा होईल. आणि मला आणखीन एक तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला म्हणजे ही जी प्रोसेस होती की आम्ही कशी केली काय केली याच्यावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला सांगा, कारण आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे आणि तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी हे सांगते. तुम्हाला जर वाटलं तसं तर मला सांगा, मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेल, कारण आमची एकदम प्रोसेस ओके झालेली आहे, मला कुठेही अजिबात अडचण आलेली नाही. आमच्या साहेबांनीच सगळ्या प्रोसेस त्यांनी स्वतःच केलेल्या आहेत आणि व्यवस्थित मेल आले आणि एकदम छान सगळं असं झालेलं आहे. तर आता तुम्हाला तुमचा प्रश्न असेल की मला किती पेमेंट आलं, तर आता आपल्या युट्यूबच्या पॉलिसीमध्ये डायरेक्ट आपल्याला पेमेंट सांगता येत नाही, कारण ते आपल्याला तसं अलाउड नाहीये. पण तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे आत्ताच्या सोन्याच्या भावाप्रमाणे मी एक ग्रॅमपेक्षा थोडंसं जास्त सोनं घेऊ शकते, तर एवढं पेमेंट तर मला नक्कीच आहे. तर आता ते तुम्ही गेस करा का किती असेल काय असेल, पण छान आहे आणि मी त्याच्यामध्ये खूप खुश आहे की आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळालं आणि हेच मला खूप समाधान आहे. तर तुमचं काय प्रश्न असेल वगैरे तर मला तुम्ही सांगा नक्कीच, आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला नक्की सांगा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.